देश प्रेमा खातर ज्याने आपला धर्म बदलला, देश सोडला आणि पाकिस्तानच्या गुप्तचर यंत्रणांपासून बचावासाठी खतना सुद्धा केला. शेवटी देशासाठी शहीदही झाला. ही कथा आहे पाकिस्तान लष्करात मेजर झालेल्या भारताच्या रॉ एजंटची. मेजर शहीद रविंद्र कौशिक असे त्यांचे नाव होते. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी त्यांना ब्लॅक टायगरची उपाधी दिली होती. खरे तर त्यांची कथा ही तशीच चित्तथरारक होती. काळ होता एकोणीसशे पंच्याहत्तरचा. राजस्थानच्या गंगानगरमध्ये तेवीस वर्षांचा युवक नाट्यकला सादर करायचा. थिएटरमधील त्याचे प्रेम आणि अभिनय रॉच्या अधिकाऱ्यांनी हेरला. यानंतर या युवकाला रॉच्या मोहिमेवर पाकिस्तानात पाठविण्यात आले. पाकिस्तानात रवींद्र हे नबी अहमद शाकीर या नावाने वावरू लागले. त्यांनी केवळ नावच नाही तर धर्म बदलला. याचबरोबर खतनाही करून घेतला. यासाठी त्यांना उर्दू आणि धर्मग्रंथांची शिकवण दिली गेली. रवींद्र कौशिक यांच्याबाबतचे भारतातील सर्व पुरावे नष्ट केले गेले. यानंतर त्यांनी कराची विद्यापीठामध्ये एल एल बीचे शिक्षण घेतले. रवींद्र उर्फ नबी अहमद शाकीर हे पाकिस्तानी लष्करामध्ये भरती झाले आणि कमिशन्ड ऑफिसर बनले. पाकिस्तानी सेनेमध्ये पदोन्नती मिळवत मेजरही झाले. या काळात त्यांनी भारताला मोठ्या प्रमाणावर गुप्त माहिती पुरविली. काळाच्या ओघात त्यांना पाकिस्तानी मुलीशी लग्नही करावे लागले. अमानत आणि रवींद्र यांना एक अपत्यही झाले होते. एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे त्र्याऐंशी या काळात त्यांनी भारताला महत्त्वाची माहिती पुरविली. त्याचा भारतीय सेनेला मोठा फायदा झाला. यामुळे भारतीय सैन्यामध्ये ब्लॅक टायगर या नावाने ते ओळखले जाऊ लागले. ही उपाधी त्यांना स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी दिली होती. मात्र पाकिस्तानात रॉचा आणखीन एक गुप्तहेर पकडला गेल्याने या महान कलाकाराला भारताने गमावले होते. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये इनायत मसीह याला रॉने पाकिस्तानात पाठविले होते. त्याला रवींद्र यांच्याशी संपर्क साधण्याचे काम दिले होते. मात्र इनायतला पाकिस्तानी गुप्तहेरांनी ओळखले आणि रवींद्र यांची खरी ओळख उघड झाली होती. पाकिस्तानी सेनेने रवींद्र यांना सियालकोटच्या तुरुंगात डांबले होते. तेथे त्यांना दोन वर्षे टॉर्चर केले जात होते. त्यानंतर मियावली जेलमध्ये आजार आणि छळ केल्याने त्यांचा मृत्यू झाला होता. देशासाठी मृत्यूला कवटाळणाऱ्या या शहीद वीराचे उपकार देश कधीच फेडू शकणार नाही. देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी prime news मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा prime news Marathi.